तर मित्रांनो, आपण आता चेन्नई हायवेला जो आहे ना तो लागलेलो आहे. बाकी तुम्ही हायवे बघू शकता, म्हणजे पूर्ण साईडला देखील डांबरीकरण केल्यामुळे जे आहे ना ते जबरदस्त गाडी म्हणजे जास्त जम्पिंग होत नाही. बाकी इथपर्यंतचा जो तो ब्लॉग आहे.
आता चेन्नई
बाकी नेक्स्ट ब्लॉगसाठी चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद. तर मित्रांनो, चित्रदुर्गा म्हणून जे गाव आहे ना त्याच्या मागं आहे आपण, म्हणजे 90 किलोमीटर, 90-100 किलोमीटर तिथे एक टोल लागतो. तर तुम्ही बघू शकता इतकी जबरदस्त ट्रॅफिक लागली ना तर काही माप नाही, नाही का. एकदम म्हणजे मागपर्यंत जे आहे ना ते पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे आणि तरी पण चालू आहे आता यांचा टाइमपास, काय विषय काय माहिती. बाकी आपण जे ते गाडी म्हणजे लोडिंग करायला चाललो आहे, तर उद्या दुपारूनच जे आपली गाडी लोड होणार आहे. पण मग जे आपल्याला रस्ता माहीत नाही ना, त्याच्यामुळे आपण थोडंसं लवकर चाललो आहे. नको टायमिंगला म्हणजे रस्ता माहीत नाही तर विचारायची वेळ आली तर मग थोड्या याच्या हिशोबाने. बाकी पुढं आहे ना आपण थोडासा आता थांबून झोपून घेणार आहे आणि सकाळी जाणार आहे, कारण की अशी पण आपली गाडी जी आहे ना ती दुपारूनच भरणार आहे, नाही का. तर मग एवढ्या लवकर जाऊन मजा नाही. 100 किलोमीटर आहे अजून अंतर, म्हणजे 2 तासाचा रस्ता आहे, तर मग कशाला रात्री जात बसायचं, आता झोपून घेऊ थोडंसं. बाकी असं ट्रॅफिक राहिल्यावर तर मग मजा नाही ना गाडी चालवून, पण थांबून घेऊ आपण निवांत गेलो तरी काय अडचण नाही आपल्याला. असं काय विषय आहे टोलवाल्यांचा तर काही कळत नाही, पूर्ण पॅक करून ठेवलं आहे. तर बघू अजून पुढचा काय विषय काय नाही, नाही का. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ प्रॉपरली ना पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, मजा येणार व्हिडिओमध्ये. तर आता चालू झाला आहे टोल, बघू आता कुठं थांबू आपण. इथं जिओ पंपावरती जे आहे ना डिझेल टाकायला जे आहे ते थांबलो होतो. बाकी आता डायरेक्ट टँक फुल होणार आहे आपल्या गाडीची. बाकी इथं समोर जे आहे ते गणपतीची मूर्त बसवलेली आहे मस्त. तर गणपती बाप्पासाठी लगेच चॅनल जे आहे सबस्क्राईब करून घ्या. बाकी टँक वगैरे जे आपण आता फुल करून निघू. तर म्हणजे जे जिओ पंपाचं डिझेल मित्रांनो ते म्हणजे ॲव्हरेज देतं किंवा नाही देतं किंवा कसा काय रिझल्ट आहे, जर कोणी जिओ पंपवरती जर डिझेल टाकत असेल ना, सो मला कमेंट करून सांगा की कसा काय जो तुमचा एक्सपिरियन्स आहे जिओ पंपाचा, तो मला कमेंट करून सांगायला जे ना ते विसरू नका. मित्रांनो, आपण आता म्हणजे डिझेल बिझेल टाकून जे आहे ना ते निघालो होतो. बाकी तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण दोन्ही साईडला आहे ना पूर्ण तुम्हाला पूर्ण सुपारीचे बागच दिसतील, नाही का. हे बघा इकडे या साईडला पूर्ण जे आहे ना ते सुपारीचे बाग आहे, इकडे समोर बघा.
सुपारीचं झाड ॲडव्हान्स टाकीत का काही?
पूर्ण म्हणजे ह्या साईडला पण आहे पूर्ण.
हा, आणि बाकी मग खाली झाल्यावर.
पूर्ण म्हणजे केळाचे बाग आहे आणि नारळ आणि सुपारी नाही का. बाकी इथं सध्या तर पूर्ण प्रॉपर सुपारीचेच झाड आहे. म्हणजे कमीत कमी आता 3 एक किलोमीटर झालं आहे, 3 किलोमीटर पासून पूर्ण सुपारीचेच जे ते झाड आहे, पूर्ण बाग.
3,500 रुपये भरायचे.
तर मित्रांनो, आपण आता जे आहे ना गाडी भरायला चाललेलो आहे. बाकी इथून अजून म्हणजे आपल्याला 15 किलोमीटर जायचं आहे, तिथून जे आपण गाडी लोडिंग करणार आहे. तर बघू आता किती वेळ लागतो लोडिंगला काय. तर तिथं जो आहे ना माणूस येऊन उभा आहे, तर आपल्याला फक्त लोकेशनपर्यंत जायचं आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ना गाडी आपली लोडिंग होईल. तर बघू किती वेळ लागतो काय नाही का. तर मित्रांनो, आपण आता जे आहे ना चन्नागिरी सिटीमधून जे ते चाललो आहे. बाकी मोठी सिटी आहे. बाकी आपल्याला लोकेशन भेटलंय, तर लोकेशननुसार जे आपण आता चाललोय. तरी आपल्याला अजून अर्धा तास लागणार आहे लोकेशनपर्यंत जायला. बाकी रातोरात गाडी भरून जे आहे ना ते काढून देणार आहे ते. तर मित्रांनो, आपण आता गाडी भरायला जे आहे ना ते चाललोय. बाकी ह्या साईडला आहे ना खूप मोठं धरण आहे, म्हणजे नजर पुरत नाही इतकं लांब लांबपर्यंत, म्हणजे पाणी अंधारामुळं जे आहे ना ते दिसत नाही. बाकी ती समोर जी गाडी चालली ना त्यांच्या मागं आपल्याला जायचंय, कारण ते आपल्या आता गाडी लोडिंग करणार आहे. तर इथून मध्ये बाकी इकडं सर्व म्हणजे सुपारीचा बाग आहे सगळीकडे. तर मित्रांनो, इकडं पॉईंटला आलोय आपण आणि आता गाडी जी आहे ते लोडिंग चालू आहे सुपारी. तर इकडं गोडाऊन आहे त्यांचं आणि गाडीमध्ये जे आहे ते आता डायरेक्ट लोड होती गाडी. मित्रांनो, आपण आता गाडीला ताडपत्री वगैरे पूर्ण मारून जे ते आता रेडी झालो आहे. आता खाली उतरू आणि इथून थोडंसं हातपाय बितपाय धुवून जे ना आपण आता निघणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र बॉर्डरचे आपण म्हणजे 180 किलोमीटर जे ते माग आहे. बाकी शॉर्टकटने जे आपण आता चाललोय. डोंगर पुरा घाट सेक्शन आहे नाही का, पूर्ण टर्न टर्न.
हॅलो.
असे रस्ते म्हणजे इकडं काय सुपारीचा परिसर नाही एकदम, म्हणजे पाण्याचा शॉर्टेज इकडं. इकडं मागं जिडं जिडं पाणी तिकडं पूर्ण म्हणजे सुपारीचा नारळाचा जो आहे तो बाग होता.
8 घंटा कुछ करेगा.
पुरी पुरी.
तर मित्रांनो, येऊन आपण आता आहे ना जेवण बिवण करून जे ना ते निघलोय. बाकी इकडे गाड्या लागल्या आणि आपली गाडी इकडे उभी आहे. आता निघणार आहे आपण इकडून. तर इकडून म्हणजे कमीत कमी ना 120 किलोमीटर आहे महाराष्ट्र बॉर्डर. तर बघू अजून किती वेळ लागतो. तर मित्रांनो, असा काही रस्ता आहे, एकदम टॉपचा रस्ता आहे नाही का. पोटातला पाणी आला ते म्हणजे एकदम खड्ड्याने खड्ड्याने नवीन रोड आहे. बाकी इकडून आता तरी म्हणजे आपल्याला अजून वेळच होणार आहे. काय लिहिलं काही कळत पण नाही.
तुम्हाला सांगतो.
21 किलोमीटरवर आता इकडून पुढं गाव आहे.
राजस्थानी
बघू आता 120चा म्हणजे अजून 110 किलोमीटरच्या आजूबाजूला जे आपल्याला महाराष्ट्र बॉर्डर आहे तिथून पुढं बघू मग, म्हणजे जी कर्नाटकची बॉर्डर आहे ती क्रॉस होऊन जाईल.
लगेच तिथं.
त्याच्यानंतर मग समजा बॉर्डर चेंज होईल. बघू अजून किती वेळ लागतो आपल्याला. बाकी उन्हाची पण गाडी आता चालूच आहे, कारण की त्या भाऊला रिटर्न जायला गाडी नाही आहे. संध्याकाळी 6-7 वाजता गाडी आहे, तर तोपर्यंत आपल्याला लवकरात लवकर तिथं पोहोचावं लागेल. बघू अजून किती वेळ लागतो. नमस्कार मित्रांनो, ही जे आहे आपण बघताय ना कर्नाटकची बॉर्डर आहे. बाकी आपल्या जे आता गाडीला इथं थांबवलं होतं, तर आपण जे आता म्हणजे बॉर्डरवरती ती पर्ची फाडावं लागते, ती पर्ची फाडून जे आहे ना इथून निघणार आहे. बाकी सगळ्याच गाड्या ज्या आहे ना ते थांबवत आहे, फोर व्हीलर सोडून. तर आता इथून म्हणजे महाराष्ट्र बॉर्डर कितना आहे का? म्हणजे 35 किलोमीटरच्या म्हणजे याच्यात आहे अजून महाराष्ट्र बॉर्डर इकडून. तर बघू अजून किती वेळ लागतो. बाकी रस्ता तर चांगला आहे, पण स्पीड ब्रेकर इतके आहे ना तर काही माप नाही. बाकी त्या तिकडे थोडासा चहा वगैरे घेतला आपण.